गर्भावस्था हा काळ स्त्रियांच्या आयुष्यातील एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. ह्या काळामध्ये स्त्रीवर एका जीवाची जबाबदारी असते आणि म्हणूनच ह्या काळामध्ये आहार आणि पोषणाची जर स्त्रीला व्यवस्थित माहिती असेल तर ती स्वतःच्या आरोग्याची आणि बाळाच्या आरोग्याचीही नीट काळजी घेऊ शकते, दोघांचेही पोषण व्यवस्थित करू शकते आणि दोघांनाही आजारांपासून दूर ठेवू शकते. आणि म्हणूनच आज आपण गर्भावस्थेमध्ये कोणत्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे आणि कोणता आहार घ्यायचा नाही हे बघणार आहोत. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. चला तर मग बघूया की गर्भावस्थेमध्ये स्त्रीने कोणत्या प्रकारचा आहार घेतला पाहिजे. गर्भावस्थेमध्ये स्त्रियांना जास्ती कॅलरीजची गरज असते, म्हणजेच जास्ती आहाराची आणि जास्ती पोषणाची गरज असते. अशा वेळेला आहार पण असा असला पाहिजे की जो पचायला हलका असला पाहिजे, त्याच्याने कोणताही त्रास नाही झाला पाहिजे किंवा जो बाळाला हानिकारक नसला पाहिजे. म्हणूनच ह्या काळात जे अन्न स्त्रीने घ्यावे ते अन्न नेहमी ताजे असावे, पचायला हलके असावे, रुचकर म्हणजे तिला सात्म्य असे असावे. गर्भावस्थेमध्ये स्त्रियांसाठी जे अन्नधान्य वापरायचे आहे ते शक्यतो हातसडीचे किंवा कमी पॉलिश केलेले असावे, म्हणजे त्याच्यामधून परिपूर्ण पोषण मिळते. म्हणजेच तांदूळ वापरायचे असतील तर ते हातसडीचे कमी पॉलिश केलेले असावेत. गव्हाची कणिक वापरायची असेल तर ती न चाळता घ्यावी, त्यामुळे त्याच्यातनं फायबर्स पण मिळतात. त्यासोबतच गव्हाच्या कणकेमध्ये जर सोयाबीन किंवा मेथी घातली तर त्याचे पोषण अजून मिळते. पोहे, साळीच्या लाह्या ह्याच्यामधून त्या स्त्रीला जास्ती प्रमाणामध्ये लोह मिळते. नाचणी हा कॅल्शियमसाठी अतिशय उत्तम सोर्स आहे, म्हणूनच गर्भवती स्त्रीला नाचणी, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी जास्ती प्रमाणामध्ये द्यावी. त्यासोबतच कंदमुळांमध्ये जास्ती प्रमाणामध्ये आयर्न असते, म्हणून त्यांना रताळे, बीट, सुरण हे वापरावेत. गर्भावस्थेमध्ये स्त्रियांना मूळव्याध, फिशरचा त्रास होत असतो. तो त्रास होऊ नये म्हणून सुरणाची भाजी गर्भवती स्त्रियेने नित्यनियमाने खावी. त्यासोबतच आहारामध्ये ऊर्जेचा स्रोत म्हणून किंवा चांगले पोषण मिळावे म्हणून गर्भवती स्त्रीने गूळ शेंगदाण्याची चिक्की किंवा तिळगुळ, गुळ खोबरं, राजगिऱ्याचा लाडू किंवा कणकेची गुळ पापडी ह्या वस्तू आवर्जून आपल्या आहारामध्ये ठेवाव्यात. जेव्हा दोन जेवणाच्या मध्ये स्त्रीला भूक लागते त्यावेळेला ह्या वस्तू तिने खाव्यात. मांसाहार करणाऱ्या स्त्रियांनी मांसाहार करावा, पण तो प्रमाणामध्ये असावा.
बऱ्याच वेळेला नॉन व्हेजिटेरियन पदार्थ हे खूप जास्ती स्पायसी, मसालेदार, तिखट असू शकतात, ज्याचा गर्भिणी स्त्रीला त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच मांसाहारामध्ये क्लिअर सूप हे जास्ती फेवरेबल आहे. दूध हे पूर्णान्न आहे. दुधामध्ये proteins, fats, B complex, B12 vitamins, calcium हे जास्ती प्रमाणामध्ये असते. त्यामुळे गर्भिणी स्त्रीने सकाळ संध्याकाळ एक एक कप दूध हे एक एक चमचा शतावरी कल्प घालून घ्यावे. त्यामुळे गर्भिणी स्त्रीचे आणि बाळाचेही पोषण खूप चांगले होते आणि त्यामुळे प्रसूतीनंतर स्त्रीला दूध येण्यास मदत होते. कडधान्य हा प्रोटीनचा खूप चांगला सोर्स आहे, पण कडधान्यामुळे गॅसेस होतात, कधी कधी कडधान्य पचायला जड असू शकतात. म्हणूनच कडधान्यांमध्ये चवळी, राजमा, छोले, वाटाणा हे पदार्थ शक्यतो टाळावेत. त्यामध्येच मूग, तूर, मटकी, मसूर ही कडधान्य खाल्ली तरी चालतात. ह्या सगळ्यांमध्ये मूग हे कडधान्य सगळ्यात चांगलं आहे, जो प्रोटीनचा उत्तम सोर्सही आहे आणि त्यासोबतच तो पचायला हलकाही असतो. गर्भिणीला सात्म्य असाच आहार गर्भिणीने घ्यावा. म्हणजेच गर्भिणी लहानपणापासून जो आहार घेत असेल, गर्भिणीला ज्या आहाराची सवय असेल तो आहार तिने घ्यावा, त्यामुळे तिच्या पचनाला त्रास होत नाही. गर्भिणीने रोज 2 ते 4 बदाम हे भिजवून सकाळी खावेत. त्यासोबतच 1 चमचा मगज बिया जर गर्भिणीने घेतल्या तर त्यामुळे तिची प्रोटीनची गरज ही पूर्ण होते. त्यासोबतच शेंगदाणे, तीळ, कारळ ह्यांची भाजून चटणी करावी आणि ती चटणी घ्यावी. राजगिरा हा गर्भिणी स्त्रीसाठी अतिशय चांगला पदार्थ आहे की जो पचायला हलका आहे, पौष्टिक आहे आणि ती कधीही हा पदार्थ खाऊ शकते. त्यामुळेच राजगिऱ्याच्या वड्या, राजगिऱ्याचे लाडू किंवा राजगिऱ्याची खीर करून गर्भिणीने आपल्या आहारामध्ये आवर्जून ठेवावी. गर्भिणीला बाळाच्या पोषणासाठी अतिरिक्त स्निग्धतेची गरज असते आणि म्हणूनच गर्भिणीने गाईचे दूध, घरी केलेले गाईचे लोणी, गाईचे तूप हे जास्ती प्रमाणामध्ये घ्यावे. दिवसभरातनं कमीत कमी 3 ते 4 चमचे तूप गर्भिणीच्या पोटामध्ये गेले पाहिजे. ह्यासोबतच तिने थोडेफार प्रमाणामध्ये पनीर खाल्लं तरी चालतं, पण पनीरचं प्रमाण जास्ती नसावं. रोजच्या वापरामध्ये दही आणि ताकाचाही समावेश असावा. विशेषतः ताकामुळे गर्भिणीचे पचन चांगले राहायला मदत होते. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये 1 वाटी ताक तिने आवर्जून प्यावे. त्यासोबतच दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्यापासून तयार केलेले पंचामृत गर्भिणीने रोज 1 वाटी घ्यावे. त्यामुळे बाळाचे पोषण व्यवस्थित होते आणि बाळ गुटगुटीत आणि सुदृढ होते. रोजच्या आहारामध्ये ओलं किंवा सुक्या खोबऱ्याचा समावेश करावा. ओलं आणि सुकं खोबरं हे हेल्दी फॅटचा एक चांगला सोर्स आहे. त्यासोबतच गर्भिणीने शहाळ्याचे पाणी शक्यतो प्यावे, त्यामुळे तिला थकवा येत नाही. आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश करावा. शक्यतो तेल वापरताना तेलही फिल्टर्ड वापरावीत, रिफाईंड वापरू नयेत.
करडई आणि सूर्यफुलाच्या तेलामध्ये ओमेगा-6 फॅटी ॲसिड्सचं प्रमाण जास्ती असतं, त्यामुळे गर्भावस्थेमध्ये ही तेलं वापरू नयेत. गर्भावस्थेमध्ये स्त्रियांना फॉलिक ॲसिड महत्त्वाचे असते आणि फॉलिक ॲसिडसाठी स्त्रियांनी कढीपत्ता आपल्या आहारामध्ये नेहमी ठेवावा. त्यासोबतच व्हिटॅमिन सी हेही अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासाठी लिंबू, आवळा, सगळ्या प्रकारची सीझनल फ्रुट्स गर्भिणी स्त्रीने नेहमी खावीत. आहारामध्ये व्हिटॅमिन ए ची कमतरता जाणवू नये म्हणून शेवगा, गाजर, लालमाठ नक्की ठेवावे. त्यासोबतच आयर्न म्हणजे लोहाचा सोर्स म्हणून बीट आहे, त्याच्यासोबत डाळिंब आहे किंवा खजूर आहेत, त्यासोबतच हळद ही नक्की घ्यावी. कॅल्शियम हे गर्भिणी स्त्रीसाठी अतिशय महत्त्वाचे असते. पुढील येणाऱ्या स्तनपानासाठी किंवा बाळाच्या हाडांची वाढ चांगली व्हावी ह्यासाठी गर्भिणी स्त्रीला अतिरिक्त कॅल्शियम लागते आणि त्यासाठी आहारामध्ये नाचणी, राजगिरा आणि दुधाचे प्रमाण व्यवस्थित ठेवावे. आहारामध्ये काही गोष्टी गर्भिणी स्त्रियांनी वर्ज्य करायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत ते आता आपण बघूया. ह्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे रिफाईंड जे प्रोडक्ट्स आहेत, जसं खूप पॉलिश केलेला तांदूळ आहे किंवा मैदा आहे, मैद्यापासून तयार केलेले पदार्थ आहेत जसे ब्रेड, पिझ्झा किंवा बिस्किट आहेत. हे पदार्थ गर्भिणी स्त्रीला कॉन्स्टिपेशन करणारे म्हणजे पोट साफ न करणारे ठरू शकतात. त्यामुळेच तिचं पचन व्यवस्थित होत नाही आणि गर्भाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर तळलेले पदार्थ किंवा ज्यामध्ये ट्रान्स फॅट तयार होतं असे पदार्थ शक्यतो गर्भिणी स्त्रीने खाऊ नयेत. साखरेचे प्रमाण गर्भिणी स्त्रीने प्रमाणित ठेवावे, कारण गर्भिणी स्त्रीला मधुमेहाचा धोका जास्ती संभवतो. त्यासोबतच अति थंड पदार्थ जसं कोल्ड्रिंक्स आहे किंवा आईस्क्रीम आहे, कधी कधी केळी ही गर्भिणी स्त्रीला बाधू शकते, ज्यामुळे तिला सर्दी, खोकला किंवा कफ होऊ शकतो. शक्यतो गर्भिणी स्त्रियांनी असे पदार्थ खाऊ नयेत की ज्यामुळे तिला कोणताही आजार होईल. गर्भावस्थेमध्ये शक्यतो कोणत्याही प्रकारची औषधे घ्यायची नसतात, कारण बऱ्याच औषधांचे बाळांवर साईड इफेक्ट होत असतात किंवा त्यांच्या वाढीमध्ये त्याचा अडथळा येऊ शकतो आणि म्हणूनच गर्भिणी स्त्रीने गर्भावस्थेमध्ये अशा प्रकारचा आहार घ्यावा की त्यामुळे ती आजारी पडणार नाही. गर्भिणी स्त्रीने अतिशय स्पायसी किंवा अतिशय तिखट, तेलकट, जळजळ करणारे पदार्थ खाऊ नयेत. त्यासोबतच अतिशय जास्ती बटर किंवा चीज घातलेले पदार्थ खाऊ नयेत किंवा व्हेजिटेबल घी म्हणजेच डालडा वापरलेले पदार्थ खाऊ नयेत. आता सध्या चायनीज पदार्थ आहेत की ज्यामध्ये अजिनोमोटो वापरलेलं असतं किंवा पनीरच्या भाज्यांमध्ये किंवा इतर काही पदार्थांमध्ये आर्टिफिशियल कलर किंवा आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात. हे पदार्थही गर्भिणीला हानिकारक ठरू शकतात. त्यासोबतच गर्भिणीने शिळं किंवा आंबलेलं किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ शक्यतो खाऊ नयेत, त्यामुळे तिचं पचन चांगलं राहतं आणि बाळाची वाढही चांगली होते. पपई, अननस ही दोन फळं ही अतिशय उष्ण असतात.
आणि त्यामुळे कधी कधी गर्भपातही होऊ शकतो आणि म्हणूनच ही दोन फळं ही गर्भावस्थेमध्ये गर्भवती स्त्रीने टाळायची असतात. बऱ्याच वेळेला गर्भवती स्त्रियांना अशा पदार्थांचे डोहाळे लागतात की जे पदार्थ त्यांच्या आरोग्याला हानिकारक असतात. अशा वेळेला हे पदार्थ अतिशय कमी मात्रेमध्ये खावेत, म्हणजे त्यामुळे त्यांच्या आरोग्याला त्याचा त्रास होणार नाही. तर थोडक्यात गर्भवती स्त्रीचा आहार हा अतिशय चौरस, म्हणजेच सगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य, भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या, फळं, दूध, दही, ताक, लोणी, तूप असा असणारा ताजा, रुचकर आणि तो तिने अतिशय शांतपणे, आनंदाने आणि आरोग्याचे नियम पाळून घ्यावा. तुम्हाला ह्यामध्ये काही शंका असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.